नमस्कार मंडळी, मी सुविजा पुन्हा एकदा तुमचं खूप स्वागत आहे. तर सगळ्यांच्याच घरी आता सध्या आपल्या ganpatiचं आगमन झालेलं आहे. तर मी माझ्या माहेरी आलेली, तर इथेच आमच्या शेजारच्या या ब्राह्मण काकू आहेत, त्यांच्या घरी मी ganpati बाप्पाच्या दर्शनाला आलेली. तर त्या खूप छान असं उकडीचे मोदक करतात. तर मी आज त्यांच्याकडूनच हे उकडीचे मोदक ganpati बाप्पासाठी तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी बघा, अगदी सुरेख असे खूप छान लागतात चवीला.
ओम गंगणपतये नमः. सध्या सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आपल्या आणि परदेशामध्ये सुद्धा गणरायांचं आगमन झालेलं आहे. आपल्या भाद्रपद महिन्यामध्ये शुद्ध चतुर्थीच्या दिवशी गणरायाचं आगमन होतं. गणराय हा विघ्नांचा हर्ता, सुखाचा कर्ता, बुद्धिदाता, विद्यांचा अधिपती, ज्याला गणनायक असं म्हटलं जातं. आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आता या गणरायाला काय आवडतं? तर गणरायाला आवडतं जास्वंदीचं फूल, दुर्वा आणि नैवेद्यासाठी मोदक. आणि आज या ठिकाणी आम्ही गणरायांसाठी तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक या ठिकाणी केलेले आहेत. आता हे उकडीचे मोदक आम्ही केल्यानंतर गणरायांचा आकडा काय तर 21, दुर्वा सुद्धा 21, 21 दुर्वांची जोडी वाहतात. आज या ठिकाणी आमच्या घरी आम्ही गणरायाचं नैवेद्यासाठी गणरायाच्या 21 मोदकांचा नैवेद्य गणरायाला अर्पण करत आहोत. आमची अशी प्रार्थना आहे की उकडीचे मोदक आम्ही जसे बनवले तसे गणरायांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि आमच्यावरती कृपाछत्र करून आमच्या मोदकाचं हे जे नैवेद्याचं त्यांनी स्वीकार करावा अशी मी त्यांना गणरायांना अगदी मनापासून विनंती करतो आहे. ओम गणपतये नमः. मंगलमूर्ती मोरया, ganpati बाप्पा मोरया.
मोरया मिक्सरला फिरवलं तर चालत नाही का?
नाही, ते मिक्सरला फिरवलं का नाही त्याची चव वेगळी असते ग. ह्याची चव खाऊन बघ आणि नंतर मिक्सरची पण कधी तर तू खातीसच, त्याची चव पण बघ. हे पारंपरिक खवणीची जी चव आहे ना ती चव त्याला येत नाही, म्हणून ह्या खवणीनंच खाऊ.
हां हां. हम्म हम्म. हे
तीळ भाजल्यावर खमंग लागतं खायला.
तीळ पण घालायचे काय आपण?
तीळ घालायचे, खसखस घालायची आणि बदाम, काजू खारीक घालायची, म्हणजे पौष्टिकता येते त्याच्यात आणि खायला पण छान लागतं.
हम्म हम्म. हां हां.
आणि जास्त गरम करायचं नाही, थोडं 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 वाजायला लागलं की बंद करायचं. खीस हा 3 वाटी झालेला आहे. आता हा परतून घ्यायचा आणि त्याच्यात 2-2.5 वाटी, म्हणजे आपल्याला जसं गोड लागेल तसं गोडसाठी 2 वाट्या गूळ घालायचा.
हम्म हम्म.
हे काजू, बदाम आणि तीळ हे मिक्सरवरून बारीक करून घ्यायचे.
हम्म.
मला ते कशाला प्लेटमध्ये. हा असा त्या सगळ्याचा बारीक चूर पूड झालेली आहे.
पूड करून घेतली का? हम्म.
त्याच्यात आता जरा खारकीची पण पूड घालायची. 1-2 चमचे घातले तरी चालतात.
हम्म.
घातले का? हा, ओके. हे असं पूर्ण थोडंसं गुलाबी होईपर्यंत पूर्ण परतून घ्यायचं आहे हा किस. हा किस परतल्यानंतर मग थोडा कोमट झाले की गूळ घालायचा. पण हे करपतं म्हणून याला एकसारखं हलवायचं, करपून द्यायचं नाही, नाहीतर त्याची चव बदलून जाते.
हम्म.
कारण ओला असतो नारळ, तो कोरडा व्हायसाठी आणि जास्त वेळ राहायसाठी करायचं. तो राहतच नाही आहे, पण खमंग वाटतं. आपल्याला ज्या प्रमाणात गोड लागणार आहे त्या प्रमाणात. तर आपण 2 वाटीच घालून बघूया आपल्याला कसं गोड लागते. वाटलं तर आणि एखादा वाटी घालू. खोबरं भाजायला नाही लागलं की आपण आता परतून घ्यायचं छान. गोड असलं की छान लागतं म्हणून आपण 2 वाट्या घातले, 3 वाट्याला 2 वाट्या घातल्या. आता आपण त्याच्यात मगाशी केलेलं जे कूट आहे कशाचं, बदाम, काजू, खारी आणि तिळकूट, होय तिळाचं कूट आणि ह्याच्यात घालायचं, कारण हे सगळं पूर्ण मिक्स झालं पाहिजे, त्यासाठी ह्याच्यात घालायचं पूर्ण.
आत्ताच घालायचं का? हम्म हम्म. हां हां.
मग त्याला स्वाद इतका सुंदर सुटतो, खूप छान वास येतो त्याचा. तेव्हा गॅस बारीक करायचा, मोठा करायचा नाही. ह्याच्यात स्वादासाठी आपण वेलची आणि साखर घातलेली आहे.
हम्म.
हे असं परतून घ्यायचं आहे.
चल तिकडं.
हे परतलेलं छान परतून झाले, कलर बदललाय. हे आता गॅस बंद करायचं. आता आपण कढई ठेवूया, कारण ते गार होते, तोपर्यंत ते सारण गार होते. आता आपण त्या जे सारण केले त्या वाटीनं आपण 2.5 वाट्या पाणी घ्यायचं. पोह्याचे 2 चमचे आपण तूप टाकायचं.
याने काय होतं तूप टाकल्यावर?
तूप टाकल्यामुळं मऊसूत मोदक होतात, म्हणजे जे पीठ करतोय आपण ते मऊ मऊ होतं.
हम्म.
आणि थोडंसं कणभर चव लागायसाठी मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. आता अर्थात मी मीठ आपलं साधं टाकलेलं नाही, सेंदव मीठ आहे.
हम्म हम्म.
सेंदव मिठानं आपल्या शरीराला पण चांगलं असतं. हे जे आपण तांदळाचं पीठ केले ते इंद्रायणी तांदळाचं म्हणजे वासाचं ते पीठ आहे. आपण आता ह्याला तर आपण 3 वाट्या त्याला पीठ घालायचं.
म्हणजे 2.5 वाटी पाण्यासाठी 3 वाटी पीठ.
पीठ असं प्रमाण आहे.
हम्म, हम्म.
थोडंसं कमी घातलं तरी चालते, पण आपल्याला ते मऊसूद छान व्हायसाठी तेवढंच घालायचं. एक वाटी पीठ आपण मी घालते ह्याच्यात. त्याला वैरायचं म्हणायचं. आपण जे पीठ घालतो पाण्यात त्याला वैरणे म्हणायचं. अडीच वाटीला अडीच वाटी घेतलं चालतं, पण अडीच वाटी 3 वाटी बसतं पाण्यात. आता ह्याला थोडी वाफ यायसाठी थोडं झाकून ठेवूया. थोडंसं पाणी शिंपडून याच्यावर झाकण ठेवायचं. ह्याच्यात आता थोडंसं पाणी शिंपडायचं, का तर आपल्याला थोडं कमी वाटतं म्हणून थोडंसं शिंपडायचं, नकळत शिंपडायचं आणि त्याच्यावरती झाकण टाकायचं. लागून ठेवू. थोडंसं वाफ आली का बघायला आपण त्याला आपल्या याला एकदा हलवून घ्यायचं 2-3 मिनिटांनी, अगदी जास्त वेळ नाही.
एकदा हलवून घ्यायचं का मध्ये? म्हणजे 2-3 मिनिटांनी. हम्म.
आता हे खालचा गॅस बंद करायचा आहे.
म्हणजे अगदी 5च मिनिटात तयार झाले.
हा 5च मिनिटात, अवघ्या 5 मिनिटात.
हम्म.
आता हे एवढंच पीठ घ्यायचं आपल्याला. थोडंसं पीठ घेऊन हे मळायला घ्यायचं, थोडं गार पाणी लावून हे उरलेलं झाकून ठेवायचं.
आणि बाकीचं आहे ते झाकून ठेवायचं.
ते घेऊन हे झाकायचं ह्याच्यावर. उकडीसाठी जो मोदक पात्र ठेवणार आहे त्याच्यासाठी पाणी ठेवायचं आहे उकळायला. आता जी आपण उकड केली पारंपरिक पद्धतीची जी परात असते आजीची, ती आजीची परात आहे.
हम्म.
त्या आजीच्या परातीत आपण मळायला लागलो. आपल्याला मोदक बनवायचे त्यासाठी हा थोडं थोडंच मळायचं, जास्त सगळं घ्यायचं नाही का तर गार होईल पुन्हा.
मग आपल्याला लागेल तसं थोडं थोडं मळून घ्यायचंय.
तुमच्या शोधला आमच्या
लोण्यासारखं झाले. आता आपण हे तूप घेतले. तूप कशासाठी बरं का, हे आपण मोदक पात्र आहे ना ह्याला लावण्यास प्रत्येक पात्राला थोडंसं तूप लावून घ्यायचं.
हम्म.
आता ह्याच्यात ह्याची पारी म्हणजे हे पीठ जे आहे ते ह्या मोदकात घालायचं आहे.
हम्म.
आपल्याला आवश्यक तेवढं पीठ थोडं थोडं घालायचं, हे असं घालायचं आहे. हे घातल्यानंतर <clears throat> तुम्हाला दिसतंय हे असं एकच बोटानं असं काय
म्हणजे सगळीकडून प्रेस करून घ्यायचं.
प्रेस करून घ्यायचं. साबणाचा भाग आहे हा ह्या मोदक पात्राच्या मध्ये घालायचा आहे.
हम्म.
असं घातलंय. आता ह्याला वरती एक छोटीशी अशी पाती तयार करायची आणि ही ह्याच्यावरती अशी झाकून टाकायची, म्हणजे आपला मोदक एक तयार झाला.
प्रेस करायचं ना ते? हम्म.
प्रेस करायचं म्हणजे त्याच्यात हा आता तुम्हाला ओपन करून दाखवते. जिकडून आपण ओपन आहे तिकडून ओपन करतो. बघा बरं कसा छान झाला का नाही मोदक, किती छान दिसायला लागलाय. ganpati बाप्पाला आवडेल ना असे आपण मोदक ganpati बाप्पाला 21 मोदक करतोय. कालच्या पात्राला तूप लावायचं,
म्हणजे प्रत्येक वेळी तूप लावायला लागते का?
लावायला लागले आपल्याला चिकटून म्हणून लावायचं. बंद करते तोंड.
थांबा.
आता आपण घरी बसून जसं आता हे पात्र निघालंय, आता आपण घरी जसं पात्राच्या पेक्षा हातातल्या यानं पारी तयार करायची. पारी म्हणजे काय, त्याचा आकार देण्यासाठी जी लागणारी जे आहे चकती ती करायची. वाटी तयार करतो असं करायचं, वाटी मोदकाची वाटी. त्यात थोडं आपण सारण भरायचं, थोडासा पाण्यात हात घ्यायचा आहे आणि त्याची कळी तयार करायची. ते केलं अशी पूर्ण दाबायची, नाजूक हातानं दाबायची, त्याला जास्त प्रेस करायचं नाही, नाहीतर मग आपली कळी दिसत नाही. किती सुंदर कळीदार आलेत बघा बरं. झालं.
ठेव.
आता ह्याच्यावर आपण ताट झाकूया आणि ह्याच्यातून वाफ जाऊ नये म्हणून ह्याच्यावर एक ओझं ठेवायचं.
किती वेळ?
पुन्हा सांगू पण नाही आपल्याला.